नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. बघूया महाराष्ट्रात आज कोणत्या ठिकाणी किती तूर बाजारभाव वाढला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील तूर बाजारभाव याच्यामध्ये अकोला असेल, अमरावती असेल, जळगाव असेल, जालना असेल, नागपूर असेल, या सर्व ठिकाणचे महत्त्वाचे तूर अपडेट आपल्यासाठी घेऊन आलो आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तूर बाजाराविषयीचे सर्व बारकावे, तूर बाजारपेठेतील रोजचे अपडेट्स आपण किसान मित्र या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. तसेच हरभरा, मका यांच्याविषयी सुद्धा सविस्तर चर्चा करणार आहोत. आज हरभरा आणि मका यांना सुद्धा चांगले बाजारभाव वाढणार आहे. तुरीला आजच्या मितीला बाजारभाव जर बघितले तर महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव अकोला कारंजा या ठिकाणी 7600 रुपये आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर कोणत्या बाजारपेठेत किती बाजारभाव मिळाला आहे याची सविस्तर चर्चा आपण आज चॅनलच्या माध्यमातून करूया. महाराष्ट्रातील पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी बाजारभाव आज मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. कोणत्या मार्केटमध्ये बाजारभाव किती आहे? मंगळवेढा लाल तूर या ठिकाणी 74 क्विंटल आवक आले आहे. 6000 ते 6300 सरासरी दर, 7000 रुपये सर्वाधिक दर. त्यानंतर मुखेड या ठिकाणी आज लाल तुरीला 10 क्विंटल आवक आली आहे. 7100 ते 7200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुखेड या शहरामध्ये आहे. त्यानंतर अकोला सरासरी लाल तुरीला 2218 क्विंटल आवक आली आहे. 6000 ते 7480 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर आहे 7000 रुपये. त्यानंतर उमरगा लाल तूर 15 क्विंटल आवक आले, 7000 ते 7200 रुपये प्रति क्विंटल उमरगा येथील लाल तुरीला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट मानली जाणारी मंगळूर पीर मार्केट 790 क्विंटल आवक आले, 6000 ते 6990 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर आहे 6750. शेगाव लाल तूर 66 क्विंटल आवक आले, 5950 ते 6995 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर 6860 रुपये. त्यानंतर भंडारा 6600 ते 7200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर जो आहे 6700 रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील मंगळवेढा 74 क्विंटल आवक आले, 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, सरासरी दर आहे 6300. तसेच महाराष्ट्रातील आजच्या मितीचा महत्त्वाचा मार्केट लासलगाव 6500, कारंजा 7400, हिंगोली 7400, मुरुम 7100, पिंपळगाव बसवंत 6400, पैठण 6800, पैठण 6800, वरुड राजा 7200, लातूर 7500, अकोला 7500, सावनेर 7100, बीड 7000. अशा पद्धतीने महाराष्ट्रात आजच्या मितीला तुरीला चांगला बाजारभाव मिळत आहे. कोणत्या मार्केटमध्ये किती मार्केट रेट आहे, आपल्या जवळच्या आसपासच्या मार्केटमध्ये आजच्या मितीला आजचे तूर बाजारभाव काय, तूर मार्केट रेट काय यांच्याविषयी आम्हाला कमेंट करून सांगा. तुरी बाजारभावाची लेटेस्ट अपडेट रेट किसान मित्र चॅनलच्या माध्यमातून आपण टाकत असतो. तसंच भविष्यात मार्केट किती वाढणार आहे याविषयी सुद्धा सविस्तर अंदाज आपण चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून कळवा की कोणत्या मार्केटमध्ये आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या गावातून आपला व्हिडिओ बघत आहात कमेंट करायला विसरू नका. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. फक्त कमेंट करून सांगा की आपल्या कोणत्या बाजाराचा व्हिडिओ तुरीसाठी बघायचा आहे. धन्यवाद.